परळी नगर परिषदेच्या निवडणुकीची चर्चा महाराष्ट्रात होते, कारण गेल्या दोन निवडणुका विरोधात लढलेले बहीण भाऊ हे एकत्र आलेत आणि महायुती म्हणून बीड जिल्ह्यात केवळ एकाच या ठिकाणी महायुती एकत्र निवडणूक लढते. नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेसचा असल्यामुळे धनंजय मुंडेंनी तिथे ताकद लावली आहे. त्याच प्रचारात आता धनंजय मुंडेंच्या पत्नी राजश्री मुंडे या उतरलेल्या पाहायला मिळाल्या. राजकारणात फारशा सक्रिय नसणाऱ्या राजश्री मुंडे या सहसा निवडणूक प्रचारातच बाहेर पडलेल्या पाहायला मिळतात. याआधी विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडेंसाठी त्यांनी परळीत प्रचार केला होता, त्या त्यावेळी दिसल्या होत्या. यावेळी प्रचारादरम्यान नगर परिषदेच्या निवडणुकीत त्या काय म्हणाल्यात पहा.
तुम्हाला सगळ्यांना आधी माझा नमस्कार, परळीकर जनतेला पण माझा सप्रेम नमस्कार. नगरपालिकेचे इलेक्शन चालू आहेत, प्रचार फेऱ्या चालू आहेत. खूप चांगला रिस्पॉन्स महायुतीच्या बाजूनी लोकांनी दिलेला आहे. लोकांमधला उत्साह दिसत आहे आणि साहेबांच्या बाजूनी वातावरण आहे. विकासावर मतदान होईल, इथं जातीपातीवर कुठलंच मतदान होणार नाही, हा ठाम विश्वास मला आहे.
काय समस्या सांगत आहेत लोक?
साहेबांवर, भैयावर एवढं लोकांचं इथं प्रेम आहे की समस्या लोक काही सांगतच नाहीत, कारण जसं साहेबांना कळतंय तसं साहेबांनी परळीचा विकास आणि विकासच केलेला आहे. त्याच्यामुळं समस्यापेक्षा साहेबांवरचं जास्त प्रेमच इथं दिसून येते.
अ, ते लोकसभा आणि विधानसभेला असं बघितलं की शेवटच्या टप्प्यात तुम्ही प्रचार करता आणि ती निवडणूक अ, अर्थातच साहेब जिंकतात.
<laughs> अर्थातच हा साहेबांसाठी चांगला शकून आहे. आताही साहेब खूप मोठ्या मताने निवडून येतील. साहेब आणि पंकजाताई दोघ दोघांवरही सगळ्या जनतेचं प्रेम आहे. जनता त्यांच्या बाजूनी कौल देईल हा विश्वास आहे.
तर राजश्री मुंडे प्रचारात उतरल्या की धनंजय मुंडेंना यश मिळतं, यावर त्यांनी साहेबांसाठी हा चांगला शकून असल्याचं म्हटलं. महायुती आणि धनंजय मुंडे यांच्या बाजूने वातावरण असून जातीपातीवर नाही तर विकासावर मतदान होणार आहे असंही त्यांनी म्हटलंय. नगर परिषदेसाठी महायुती विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असा थेट सामना होतोय. महायुतीकडून घड्याळ चिन्हावर पद्मश्री धर्माधिकारी या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या उमेदवार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून पवार गटाकडून संध्या देशमुख निवडणूक लढवत आहेत. संध्या देशमुख या माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख यांच्या पत्नी आहेत, जे काही महिन्यांपूर्वीपर्यंत धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी मानले जात होते. ऐनवेळी त्यांनी धनंजय मुंडेंवर टीका करत राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट या पक्षात प्रवेश केला आणि त्यांना खासदार बजरंग सोनवणे यांनी शब्द टाकत उमेदवारी सुद्धा मिळवून दिली. त्यामुळे परळीतील या निवडणुकीत रंगत आली. आधीच दोन नगरसेवक हे महायुतीचे बिनविरोध निवडून आलेत. आता पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकत्र आल्यानंतर नगराध्यक्ष व उर्वरित तेहतीस नगरसेवक हे एक हाती निवडून येतात की परळीची निवडणूक चुरशीची होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याआधी आपण पाहिले की बीड लोकसभा निवडणुकीत सगळे मातब्बर नेते हे महायुतीकडे असतानाही पंकजा मुंडे यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला होता आणि एक हाती वाटणारी निवडणूक ही चुरशीची झाल्यानंतर पराभवाचा धक्का महायुतीला बसला होता. आता परळी नगर परिषदेत काय घडतं ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकूणच राजश्री मुंडेंचं हे वक्तव्य याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.